नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो दादांनो, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर अं, एवढ्या संध्याकाळी आम्ही कुठं गेलो होतो, तर आम्ही गेलो होतो गावात बाजार आणायला. तर तर अं, रस्त्याने अंधारे बघा, बाजार भरलाय मी आता आणि आम्ही रस्त्याने चाललेलो आहे. तर अं, आठ दिवस लय पा- गोंधळ होतो भाजीपाल्याचा, त्याच्यामुळं म्हणलं चला भाजीपाला घेऊन जाऊ.
तर गावात रस्त्याचं काम चालू होतं इकडं. एवढा संध्याकाळ झाला तरी रस्त्यावर माणसं काम करीतच होते अजून पण. तर इथपर्यंत कानिफनाथ मंदिरापर्यंत हा रस्ता झाला होता.
तर आली बाजारातून, बघा पिशीत काय काय आणलंय. तर आता बाजार भरून घेते. हे आम्हाला तिघांना तीन पॉपी पॉकी पॉक आणले बघा पोरांसाठी.
पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न नाही.
पॉकी पॉप. कोथंबीर आणली. आज काय बाजार स्वस्त होता लय, एवढा पण महाग नव्हता.
पुष्पा मावशीचे कांदे खुरपायला गेले होते, तिथून आल्यावर म्हणलं चला बाजारला जाऊन येऊ, म्हणजे आठ दिवस भा भाज्या करायचं टेन्शन राहत नाही.
मग ही कोथंबीर आणली दहा रुपयाची. बघा किती भारी कोथंबीर आहे, हिरवीगार. स्वस्त झाली बाबा कोथंबीर अग दहा रुपयाची.
आई म्हणून तर त्याची पुरा ते पोटात गिऱ्हाईक.
आणि थंडी वाढली म्हणून अं, हे दोन लोशन आणले बघा. हात असे खराब झाले ते बघा, असे खराब झाले म्हणून लोशन आणले लावायला.
उलटे धरले.
आणि अं, ही सुकट आणली. मग काय भेळ पण आणली दादासाठी. हा. तर असा बाजार आणला.
सकाळी पण आणलेली पप्पानी.
आणि अं, छकूसाठी अं, हे आणलं, पास्ता आणला बघा, तिला लय आवडत म्हणून.
पास्ता.
आणि सोयाबीन पण आवडत म्हणून सोयाबीन पण आणलं. पिशवी घे बाळा, आपण पिशवीमध्ये भरू आता.
हा हा.
तिथल्या पिशव्या घे, तिथं दोन पिशव्या आहेत. दादा तिथल्या पिशव्या द्या ना, कॅरी बॅग.
तर बाजारातून आणले होते मी टमाटे, बटाटे आणि वांगे, मिरच्या, तळायच्या मिरच्या. तर असं भाजीपाला आणला होता बघा. आठ दिवस मग कसे पण निघून जातात बघा, भाजी करायचं लय टेन्शन येत नाही. आणि त्या संक्रांतीवालाच्या शेंगा पण आणल्या होत्या. बाजार तसा थोडासा स्वस्तच होता बरं का. स्वस्त कशाचा, महागच म्हणावं लागेल आपल्यासाठी. तर कसं आहे, आपल्याला रोज रोजाराजी करून हे घ्यावं लागतं आहे, आपल्याला काही कुठून असा पगार येत नाही. तर असं होतं. आणि बाजारला गेल्यावर मुलांचं असं राहतं का काय खाऊ आणला, काय खाऊ आणला. तर मग हे असं आमचं फ्रीज खराब झालं होतं म्हणून मग मी ते असं पिशव्यांमध्ये भरून असं ठेवलं होतं बघा इकडं. तर म्हणलं पिशव्या घेतल्या मग आणि त्याच्यामध्ये असं भरायचं काम चालू होतं.
तर बघा इकडं मग आम्हाला मिरच्या खूप लागत्यात बघा जास्त, कारण की मिरच्या जास्त खात्यात. आमच्या आजीला पण जास्त तिखट भाजी आवडते न पोरांना पण तिखट भाजीच आवडते. त्याच्यामुळं अर्धा किलो मिरची एक हप्त्याला लागतीच आम्हाला. आणि तशा तळायलासुद्धा मिरच्या लागत्यात. तर मग जवळजवळ मिरच्याच माझ्या एक किलो झाल्या होत्या बघा इकडं. आणि मग म्हणलं असं बाजार नीटनेटका भरून ठेवला, मग आठ दिवस चांगला राहतो पण फ्रीजमध्ये कॅरी बॅगमध्ये भरून ठेवलं का. तुम्ही म्हणता का भाजीपाला तर मला लय थोडा दिसतोय, तर आठ दिवस कसे जातील. तर मटकी आहे, हुलगं आहे, तर हे पण असलं का बरोबर आठ आठ दिवस ढकलत आहेत. तर मग कोबी आवडत नाही, फ्लावर आवडत नाही घरच्या माणसांना, मग त्याच्यामुळं मी ते आणतच नाही, उगाच त्याला एवढे पैसे घालायचे. तर मग काही कडधान्य पण करते आठ दिवसामध्ये, क्रमवारी होतं सगळं भाजीपालाचं मग. तर अशा प्रकारे मग मी ब बाजार करते बघा.
तर बघा असा बाजार भरून ठेवला सगळा या पिशव्यांमध्ये, कारण आमचं फ्रीज थोडं खराब झालेलं आहे, त्याच्यामुळे ते एकदम फुल लेवलला लागत बघा, म्हणून मग असं याच्यामध्ये ठेवलं काही कॅरी बॅग मध्ये तर खराब नाही होत, म्हणून मग मी असं कॅरी बॅग मध्ये भरून ठेवलं. तर असं आहे बघा. आणि आज आहे ना आमच्याकडे ना काळी पिशवी आहे बघा. तर काळी पिशवी म्हणजे तुम्ही म्हणताल काळी पिशवी कशाची, तुम्हाला तर माहितीच आहे बाजारातून काळी पिशवी काय आणतो. तर बघा चिकन आणलंय आणि हा तांदूळ आणलाय. किती कसा किलो आहे हा हो?
ऐंशी रुपये.
तर हा ऐंशी रुपये किलोचा हा तांदूळ आणलाय बघा. आम्हाला करायची आज बिर्याणी. तर छकूच्या पप्पानी मला बाजार घेऊन सोर भाजीपाला घेऊन सोर तवर त्यांनी हे घेतलं. आणि आता हे मसाले पण आणले त्यांनी. ते याचा मसाला नाही आणला, मटन मसाल्याची नाही याच्यात पुढे, या दोनच आहेत काय?
हो
नाही, हाय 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 होय.
आहे आहे ना.
तर बघा ह्या तीन पुढे आणल्यात अशा. तर आता चला मी मटन बनवते पटक्यास. मटन नाही चिकन, म्हणजे चिकन नाही करायची, बिर्याणी करायची आहे. तर चला मी पटक्यास बिर्याणी करते, फटाफट करून घेते बिर्याणी. तर चला मग
चालेल ना.
बघा आमची छकू लागली बिर्याणी करायला. तुला येते का? तर बघा हे असं काम चालू आहे छकूच. तर बघा मी मसाले ते टाकायला आणि छकू हलवायला येतं. तर असं आहे. तो कांदा, टमाटो, मिरची आणि आलं लसूण आणि हा खडा मसाला टाकते आता.
मिरची याच्यात ना दोन मिरची.
हम्म?
मिरची बघ ना किती मोठी.
हा, ती मिरची असती मसाल्यातली. तर बघ, अशी बिर्याणी करायची आपल्याला मस्तपैकी, खमंग लागते अशी. हिरव्या मिरच्या अशा खुडून टाकलेल्या आहेत काही. तर बघा, आणि इकडे हे मटण असं हे केलंय, त्याला मसाला लावून आणि हळद आणि मीठ लावून ठेवलंय आणि लिंबू पिळले बघा, अर्ध अर्ध लिंबू कापून इथं ठेवलंय आणि अर्ध लिंबू याच्यात पिळले, कारण दही नाही हे केलं, कारण दही जर टाकलं ना तर दह्याने थोडं पित्त होतं बघा, त्याच्यामुळं मी दही नाही का लावलं त्याच्यामध्ये. तर असं केलंय. तर चला आता याच्यामध्ये टाकून देते हे. घे हलून चल. तर बघा असं चाललंय आपलं छकूचं काम.
मिरची तर लयच मोठी, कोण खाणार ती मिरची?
ती तुला
हा नाही नाही, आजीला आजीला मला लय आजीला लय तिखट लागत.
तुला तुला तर चला आता मी पाणी टाकते त्याच्यामध्ये. आपली बिर्याणी झाली तयार आणि सगळे जेवायला पण बसले. कस काय झाली रे बिर्याणी?
तुला भारी दम बिर्याणी एकदम.
दम बिर्याणी. तर या सगळेजण बिर्याणी खायला. छकू झोपली होती, झोपेतून उठून आणले छकूला. तर या सगळेजण बिर्याणी खायला आता.
नाट करते का यावाच लागेल.
हा काय, चला नात करते काय, यावाच लागन आता बिर्याणी खायला.
तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट.